नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सागर मात्र मुक्तावर खूपच नाराज असतो, कारण आता मुक्ता पुन्हा पुन्हा अभिषेकवर आरोप करत असते आणि ते चुकीचे ठरत असतात. मुक्ताचा कुठलाही पुरावा खरा सिद्ध होत नाही, त्यामुळे आता सागर तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु तीही तिचा मुद्दा मांडल्याशिवाय राहत नाही. तीही सांगते की मला कोमलच्या भविष्याची काळजी आहे आणि मी खरं सांगते आहे, तुम्ही एकदा माझं ऐकून तरी घ्या. तरी पण अभिषेक म्हणतो, सगळं मला मान्य आहे, पण आता मला असं वाटतं आहे की तुम्ही फक्त तुमचा मुद्दा खरा करण्याचा प्रयत्न करता आहे. तुम्ही पण एक डॉक्टर आहात ना, मग विचार करा ना, तो पण त्याच्या पेशंटला असंच सांगत असणार आणि तुम्ही चुकीचे अर्थ लावता आहे. मला फक्त एवढंच दिसतं आहे की तो बिचारा प्रत्येक वेळेस खरं आहे हे सिद्ध करतो आहे आणि तुम्ही प्रत्येक वेळेस खोटं सिद्ध करता आहे. इकडे मात्र ती पुन्हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु तो खूपच चिडतो आणि बस करा आता, आता हे सगळं थांबवून टाका, बंद करा आणि असं म्हणून तो खूप चिडतो. तेव्हा मात्र आता मुक्ताच्या लक्षात येतं की सागरशी बोलण्यामध्ये काहीच पॉईंट नाही, त्यामुळे ती नाराज होऊन निघून जाणार असते. तेवढ्यात मात्र आता सागर तिला थांबवतो आणि तो तिला सांगतो, हे बघा मुक्ता, मला कळतं आहे, तुमची काळजी पण कळते आहे, पण खरंच तुम्ही खूप चुकीचं वागता आहे. तो मुलगा खरंच खूप चांगला आहे, त्यामुळे खरंच तुम्ही हे सगळं विसरून जा आता आणि लग्नाला परवानगी द्या. त्यानंतर मात्र तो तिथून निघून जातो आणि इकडे मात्र मुक्ता विचारात पडते की काय करू मी, खरंच कळत नाहीये, पण मला काही ना काही हालचाल करायलाच हवी, त्याशिवाय काही मार्ग निघणार नाही. दुसरीकडे मात्र आता सकाळी मुक्ता मिहीरला मेसेज करते आणि त्या मुलीची सगळी माहिती काढायला लावते. तेव्हा मात्र ती त्याच विचारात असते. तेवढ्यातच आता सागर तिच्या मागून येतो आणि जोरात तिला धक्का देतो, त्यामुळे तिचा मोबाईल खाली पडतो आणि आता ती सागरवर ओरडते. तेव्हा सागर तिला म्हणतो, काय झालं, तुम्ही तर त्या दिवशी मला सुई टोचवली ना, मग आता एवढा काय त्रास झाला, असं म्हणून तो अजूनच तिला त्रास देतो. ती म्हणते की मी मुद्दामून थोडी टोचवली. तेवढ्यात आता नेहमीप्रमाणे मुक्ताला तिची सासू आवाज देते आणि तेव्हा आता ती म्हणते, हां, आता सुद्धा ओरडा मीच खाणार की मी काही काम केलं नाही म्हणून, तुमच्यामुळे मला ओरडा खावा लागतो, असं म्हणून पुन्हा दोघांचं भांडण सुरू होतं. इतक्यात आता सागर तिथून निघून जातो. मुक्ता मात्र फोन चार्जिंगला लावत असते. तेवढ्यातच तिला मिहीरचा फोन येतो. मिहीर मुक्ताला सांगू लागतो की मी तिची सगळी माहिती काढली आहे, तिचं नाव अनुषा देसाई आहे, पण ती कुठेच केळी असं नाव लावत नाही. तेव्हा मात्र आता मुक्ताला फारच विचित्र वाटतं की ही अनुजा अशी कशी वागू शकते. अगदी हा अभिषेक फारच हुशार आहे, सगळे पुरावे त्याने नष्ट केले आहे, पण हरकत नाही, आता त्यांचं हे नातं आपल्याला जगासमोर आणावंच लागणार, असं म्हणून ती मिहीरला सांगते, मी काही ना काही हालचाल नक्की करेल. आणि त्यानंतर आता मिहीरसुद्धा म्हणतो ठीक आहे. आणि दोघांचं बोलणं झाल्यावर मात्र आता फोन ठेवल्यावर मुक्ता विचार करते आणि मुक्ता तरीसुद्धा तिला फोन लावते आणि फोन लावल्यावर मात्र अनुजा फोन उचलते. फोन उचलल्यावर पहिला प्रश्न मुक्ता विचारते की तुमचं आणि अभिषेक केळी यांचं काय नातं आहे? तेव्हा समोरनं अनुजा म्हणते की तो माझा नवरा आहे. आणि हे ऐकून मात्र आता मुक्ताला खूपच मोठा धक्का बसतो, कारण त्यांना संशय असतो की ती मुलगी फक्त अभिषेकची गर्लफ्रेंड आहे, पण अभिषेकची गर्लफ्रेंड नसून ती तर त्याची बायको असते. त्यामुळे मुक्ता पटकन पुन्हा बोलायला सुरुवात करते की हां, मी बोलते आहे. तर तेव्हा ती म्हणते तुम्ही कोण बोलता आहे? परंतु मुक्ता नाव सांगत नाही. मुक्ता म्हणते इथे FC रोडवर तुमच्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि तेव्हा अनुजा खूप घाबरते, परंतु आता मुक्तालाही खोटं बोलणं जड जातं, पण दुसरा तिच्याकडे पर्याय नसल्यामुळे ती सांगू लागते की इथे ॲक्सिडेंट झाला आहे, आम्ही ॲम्ब्युलन्स बोलवतो, तुम्ही ताबडतोब या. आणि तेव्हा अनुजाही घाबरते आणि निघून जाते. इकडे मात्र मिहिका विचारात पडते की एकदा मी मिहिरला सांगायला हवं, तो सगळं सोडून पुन्हा परत येईल माझ्याकडे, मला खात्री आहे. असं म्हणून ती मिहिरला फोन लावते आणि मिहिरला जेव्हा ती फोन लावते तेव्हा मात्र आता मिहिरचा फोन बिझी येत असतो आणि बिझी आल्यामुळे आता मिहिरच्याही लक्षात येतं की मिहिका त्याला फोन करते आहे. त्यामुळे मात्र आता मिहिकाचा फोन वेटिंगला बघून तो समोरचा फोन ठेवतो आणि त्यानंतर तो मिहिकाला फोन लावतो. परंतु इकडे मिहिका त्याचा फोन बाजूला ठेवून देते आणि दुसरीकडे निघून जाते, कारण फोन वेटिंगला असतो. त्यामुळे तिला असं वाटतं की आत्ता तो बिझी आहे, नंतर बोलावं, म्हणून ती फोन साईडला ठेवते. आणि जेव्हा ती उठून जाते तेव्हा मिहीर मात्र पुन्हा कॉल बॅक करतो आणि तेवढ्यातच तिथे हर्षवर्धन येतो आणि मिहिकाच्या फोनवर मिहीरचा फोन आलेला हे तो बघतो आणि रिंग वाजते आहे म्हणून मिहिका आतून पळत येते आणि तिचा फोन मात्र हर्षच्या हातात असतो. तो आता तिला दाखवतो की स्क्रीनवर मिहीरचं नाव आहे आणि तो भयंकर चिडतो. त्यामुळे मिहिका पण घाबरते. तो विचारू लागते की हा का फोन करतो आहे तुला? तेव्हा मिहिका त्याला काहीच उत्तर देत नाही आणि खूपच घाबरलेली असते. पुढे तो म्हणतो तुला समजता प्रयत्न करते आहे का? तुझ्या पोटातलं बाळ हे त्याचं आहे, अगं जगू दे ना त्याला तरी, तुला समजतं आहे का? तुला काय वाटतं आहे लोक तुम्हाला फार जवळ करतील का? दोघांचे तोंड काळं करतील आणि खास करून तुला तर लोक हे म्हणतील नवरा एक आणि बाळ कोणाचं, आणि त्याला तरी निदान जगू दे आणि असं म्हणून त्याला पुढे आयुष्यात जाऊ दे, कशाला त्याला त्रास देते आहे, त्याची लाईफ सेटल होऊ दे, त्याला चांगली मुलगी बघून लग्न करू दे आणि जर तरी तू त्याला सांगण्याचा प्रयत्न केला ना तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही, असं म्हणून तो तिथून निघून जातो. आता मात्र मिहिकाला कळतं की खरंच आपण मिहिरला सांगायला नको. दुसरीकडे मात्र अनुजा तिथे पोचते आणि तेवढ्यात तिथे मुक्ता समोर येते. अनुजा विचारू लागते कोण आहात तुम्ही, कुठे आहे माझे मिस्टर? तेव्हा आता मुक्ता तिची माफी मागते की माझा नाईलाज होता, तुमच्याशी खोटं बोलावं लागलं, पण पर्याय नव्हता, कारण मला तुम्हाला भेटायचं होतं.
तेव्हा ती विचारते का भेटायचं होतं, तर मुक्ता सांगू लागते मला अशा मुलीशी भेटायचं होतं की जिला माहिती आहे आपला नवरा दुसरं लग्न करतो आहे तरीसुद्धा ती शांत बसलेली आहे. तर तेव्हा आता ती पटकन काहीच बोलत नाही आणि मुक्ता खूप चिडते, तुला कळतं आहे का तू आमच्या कोमलचं आणि तुझं आयुष्य खराब करते आहे. तेव्हा ती म्हणते मग तुमची काय इच्छा आहे, मी काय करावं? तेव्हा ती म्हणते तू आमच्या घरच्यांसमोर येऊन सगळं खरं सांगावं एवढीच माझी इच्छा आहे आणि जर तू असं केलं नाही तर तुला माहीत नाही आम्ही पोलीस कंप्लेंट पण करू शकतो आणि मग तो इतका अडकेल ना की तो कधीच बाहेर पडू शकणार नाही आणि मग त्याला आम्ही सोडणार नाही असं मात्र मुक्ता तिला सुनावते. तेव्हा मात्र अनुजा घाबरते आणि ती तयार होते घरी येऊन सगळ्यांसमोर सत्य सांगायला. दुसरीकडे मात्र आता हर्षवर्धन तिला प्रचंड ऐकवतो की तू जर असं काही केलंस तर त्याचंसुद्धा आयुष्य खराब होईल आणि तुझं तर ऑलरेडी झालेलंच आहे, त्यामुळे तू विचार कर आता त्याच्या भविष्याशी खेळायचं का, त्याला तरी नीट जगू दे असं म्हणून तो तिला खूपच सुनावतो. आणि एक लक्षात ठेव, लोकंसुद्धा काय हसून तुमचं स्वागत करणार नाहीये, दोघांचंसुद्धा आयुष्य खराब होणार आहे, त्यामुळे जरा नीट विचार कर आणि जरा तुझ्या डोक्यामध्ये प्रकाश पाड की तू काय वागते आहेस. पण ह्या वागण्याने तुला काय वाटतं आहे, मिहीर तुला एक्सेप्ट करेल का? खरं तर तो हे स्वीकारणारच नाही की हे त्याचं बाळ आहे म्हणून. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जरा विचार कर आणि जरी तुला हे पटत नसलं तरीसुद्धा तू एकदा विचार करून बघ, कारण मग तू तसं वागलीस तर माझ्या एवढं वाईट कोणीच नाही असं म्हणून तो तिथून लॅपटॉपवर सगळं सांगत असतो. तेव्हा मात्र काही इंग्रजी शब्दांमुळे इंद्राचा गैरसमज होतो आणि ती म्हणते की तुम्हाला हत्तीवर यायचं आहे, घोडा नकोय तुम्हाला, घोड्यावर नाही येणार तुम्ही. तेव्हा सगळेजण हसू लागतात आणि मध्येच सावनी म्हणते की त्यांना शानदार असं म्हणायचं आहे. तर त्यामुळे आता सगळेजण हसतात आणि स्वाती पण म्हणते हो त्यांना हत्ती नाही शानदार म्हणायचं आहे. आणि फुलांची पण वेगळी नावं घेतल्यामुळे इंद्राला कळत नाही, परंतु सगळेजण तिला समजावून सांगतात. तेवढ्यात तिथे मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते मलाही तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे डॉक्टर अभिषेक केळी असं म्हटल्यावर आता सगळेजण आश्चर्याने मुक्ताकडे बघू लागतात आणि आता अभिषेकलाही टेन्शन येतं. इकडे आता सागरला प्रश्न पडतो की आता आज नवीन मुक्ता काय सीन क्रिएट करणार आहे आणि घरातल्या सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मुक्ता म्हणते ये ग आत ये, घाबरण्याची गरज नाही. आणि आता हे ऐकून अभिषेकला टेन्शन येतं. तेवढ्यात अनुजा मात्र त्याच्या समोर येते आणि तिला बघताच आता अभिषेकच्या आणि सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. दोघंही जणे प्रचंड घाबरतात आणि आता मुक्ता तिला आत येण्याची विनंती करते आणि तुझं आणि अभिषेकचं काय नातं आहे हे सगळ्यांना सांग असं ती सांगते. इतक्यात घाबरलेला अभिषेक घाईघाईने उठून तिच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो तू इथे काय करते आहे? तेव्हा ती काही उत्तर देत नाही आणि त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांनाच टेन्शन येतं की इथं काय चाललं आहे म्हणून. त्यानंतर मुक्ता म्हणते की कळणार आहे, सगळं कळणार आहे, थोडीशी वाट बघा. आणि तेव्हा आता घरातले अनेक जण प्रश्न विचारू लागतात की ही मुलगी कोण आहे. तेव्हा मात्र मुक्ता सांगते की हो, ही स्वतःच्याच तोंडाने सांगणार आहे ही कोण आहे. त्यामुळे आता मुक्ता तिला म्हणते की सांग आता काय खरं आहे ते. तेव्हा अभिषेक म्हणतो तू काय करते आहे पण इथे? परंतु आता ती सांगू लागते की मला इथे ह्यांनी घेऊन आलेले आहेत, तुमचं आणि माझं काय नातं आहे हे मला सांगायला त्यांनी इथे बोलवलेलं आहे. हे ऐकून मात्र आता अभिषेक खूपच घाबरतो आणि आता मुक्ताला वाटतं की खरं काय ते आता सगळ्यांसमोर येईल. इकडे मात्र सावनीला पण खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण आता अभिषेक सोबत तीही अडकणार असते. तेव्हा मात्र सागर विचारतो की एक मिनटं काय चाललं आहे हे? तर मुक्ता म्हणते तुम्ही थांबा जरा, आता ती म्हणते काय आहे ते एकदा ऐकून घ्या. त्यानंतर मात्र आता अनुजा सांगायला सुरुवात करते आणि पुन्हा सागरला आश्चर्य वाटतं, आता नवीन काय आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता तिच्यावर चिडते आणि म्हणते आता तरी खरं बोल काय आहे ते. तेव्हा ती सांगते खरा सिद्ध होतो आणि हे ऐकून आता कोमललाही फारच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.